शिवसेनेच्या पक्ष बांधणीचा फायदा खासदार धैर्यशील माने यांना होणार आहे. चांगल्या पक्ष बांधणीमुळेच ते मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील असा विश्वास शिवसेनेचे हातकणंगले लोकसभा मतदारसंघ निरीक्षक पांडुरंग पाटील यांनी व्यक्त केला. इचलकरंजी शिवसेना पक्षाच्या बूथ प्रमुखांच्या बैठकीत ते बोलत होते. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इचलकरंजीतील शिवसेना पक्षाच्या बूथ प्रमुखांची बैठक पार पडली. शिवसेनेला एकनाथ शिंदे यांच्यासारखं कणखर नेतृत्व मिळालंय, त्यामुळे तळागाळातील लोकांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळतोय. शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे ट्रिपल इंजिन सरकार महाराष्ट्रात विकासाचं सरकार म्हणून ओळखलं जात आहे. खासदार धैर्यशील माने हे विकासासाठी अधिकाधिक निधी खेचून आणण्यात यशस्वी झालेत. त्या पाठोपाठ पक्ष बांधणीत शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने हे आपली जबाबदारी चोख बजावत असल्याचं मतदारसंघात दिसून आलंय. त्यामुळे मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान आणि खासदार धैर्यशील माने यांना दुसऱ्यांदा खासदार करण्यासाठी शिवसेनेसह सर्व सहयोगी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अविरत परिश्रम घ्यावेत असं आवाहन शिवसेनेचे पांडुरंग पाटील यांनी केलं. यावेळी महिला संपर्क प्रमुख पूजा रेवतीकर, इचलकरंजीचे शहराध्यक्ष भाऊसो आवळे, माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते, प्रकाश पाटील, रवींद्र लोहार, मोहन मालवणकर, दीपक पाटील, अमर गेजगे, वैशाली डोंगरे, संगीता नरके, रुपाली चव्हाण, सलोनी शिंत्रे यांच्यासह शिवसेनेचे बूथ प्रमुख उपस्थित होते.